चला तर मग जिल्ह्यानुसार बघूया. आज आहे पाच मे दोन हजार पंचवीस रोजी. आज पाच मे रोजी राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस, गारपीटची शक्यता असणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला अतिमुसळधार पावसाची सुद्धा शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्याचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. दिवसात जरी तुम्हाला कडक ऊन बघायला भेटत असला तरी मात्र तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला सोसाट्याचे वारे पाहायला मिळतील आणि त्यानंतर रिमझिम पाऊस सुरू होईल आणि त्यानंतर विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस असेल आणि गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. दिवसा तुम्हाला कडक ऊन तरी जाणव जाणवत असला तरी मात्र रात्री तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये जिल्ह्यानुसार बघितलं तर गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तासाने जे आहेत वादळी वारे पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस, गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नांदेड असेल, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, अहिल्यानगर, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला ठिकठिकाणी पाऊस, त्याचबरोबर वादळी वारे आणि गारपिटीची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला सर्वदूर नसणार आहे, त्यामुळे काही भागामध्ये पाऊस पडेल तर काही भागामध्ये तुम्हाला हवामान कोरडे पाहायला मिळेल. फक्त विजांच्या कडकडाट गडगडाट पाहायला मिळतील, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर सहा मे रोजी सहा मे रोजी सुद्धा पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये गोंदिया आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये मात्र जास्त विजांच्या कडकडाट तुम्हाला पाहायला मिळेल, वादळी वारे पाहायला मिळतील आणि वादळी वाऱ्याबरोबर तुम्हाला पाऊस आणि गारपिटीची सुद्धा जास्त शक्यता या दोन जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे, पण ते कमी प्रमाणात, या दोन जिल्ह्यापेक्षा कमी प्रमाणात असेल, ज्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर बघितलं तर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. वादळी वारे या पावसाबरोबर असतील, विजांच्या कडकडाट तुम्हाला जास्त या पावसाबरोबर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सर्वदूर पाहायला भेटणार नाही, लक्षात ठेवा. काही भागामध्ये हा पाऊस असेल तर काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सात मे रोजी सात मे रोजी बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव असेल, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, गारपीट आणि विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल काही जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला सुद्धा या जिल्ह्यामध्ये पाऊस, गारपीट पाहायला भेटणार आहे. उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये मात्र संपूर्ण हवामान कोरडे असेल, ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे फक्त. त्यानंतर बघितलं तर आठ मे रोजी आठ मे रोजी सुद्धा राज्यामध्ये पावसासंदर्भात वातावरण तयार होणार आहे. यामध्ये बघितलं तर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, त्याचबरोबर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, त्याचबरोबर परभणी, हिंगोली या भागामध्ये जे आहे तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, गारपीट आणि विजांच्या कडकडाट तुम्हाला पाहायला भेटतील. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांना मात्र संध्याकाळी सतर्क राहण्याचा इशारा असेल. तुम्हाला ढगाळ वातावरण ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस तुम्हाला वादळी वारे पाहायला मिळतील, ज्यामध्ये वाऱ्याचा वेग जो आहे काही जिल्ह्यामध्ये कमी असेल तीस ते चाळीस, काही जिल्ह्यामध्ये चाळीस ते पन्नास असेल, तर काही जिल्ह्यामध्ये पन्नास ते साठच्या वरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. ज्यावेळेस चक्रीवादळासारखी परिस्थिती तुमच्या आजूबाजूला दिसेल त्यावेळेस सुरक्षित ठिकाणी जाण्याचं तुम्हाला पर्याय नसणार आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी जा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर आपण पाच मे, सहा मे, सात मे आणि आठ मे रोजीचा हवामान अंदाज बघितलेला आहे, ज्या अंतर्गत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. मात्र हा पाऊस सर्वदूर नसणार आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणारच आहे असा नाही. काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक दोन ठिकाणी पडतील, काही जिल्ह्यामध्ये तीन चार ठिकाणी, तर काही जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मी सांगितलेले आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांनी मात्र सतर्क राहण्याचा इशारा असणार आहे. या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर काही जिल्ह्यामध्ये, विदर्भातील दोन जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेले आहे. तर हा एक महत्त्वपूर्ण पावसासंदर्भात अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ जर पाहिजे असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या सहकार्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून जे वेळोवेळी अपडेट असतात ते तुम्हाला भेटतील. एकदा रिवाईज म्हणून मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यांची माहिती एकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जसे की पाच तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असेल, सहा तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असेल. ज्यामध्ये बघितलं तर पाच मे रोजी चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड, बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, अहिल्यानगर, पालघर, ठाणे, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, मुंबई आणि रायगड या जिल्ह्यामध्ये पाच मे रोजी तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सहा मे रोजी गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा, नाग नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड असेल, अहिल्यानगर असेल, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सहा मे रोजी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सात मे रोजी बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड, बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सात मे रोजी पावसासंदर्भात वातावरण तयार होईल आणि या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळतील सात मे रोजी. त्यानंतर आठ मे रोजी बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, नागपूरचा काही भाग असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, त्याचबरोबर रायगड, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत आठ मे रोजी पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर पाच, सहा, सात, आठ मे रोजीचा हा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचा विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.